रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रब्बी हंगामातील शेती कामाची लगबग, मनोज जरांगे पाटील यांनी चालवला ट्रॅक्टर. सध्या रब्बी हंगामातील मशागतीची कामे सुरू असून शेतकरी बांधव शेती कामांमध्ये व्यस्त असल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी गावचे सरपंच पांडुरंग तारख यांच्या शेतामध्ये ट्रॅक्टरद्वारे मशागत करण्याचा आनंद घेतला.
या शेतीमध्ये पूर्वी ड्रॅगन फ्रूट होते, आता यामध्ये अंजीर लावले जाणार आहे. त्यासाठी या जमिनीची मशागत सुरू आहे. आपण शेतकरी कुटुंबातील असून शेतीच्या कामाचा विसर पडू नये यासाठी मशागत करत आहोत, असे जरांगे पाटील यांनी सांगितले.